ते तसेच. अरे थांब थांब थांब. का बे लागायचीच तर मॅच अजून मॅचेस तर लागायचे आहे. कोणीच तर नाही आलं बे. का बे कोणीच तर नाही आलं बे. कुठं बे उठते?
आपल्या टीम टाकू ना.
श्रीकांत भाऊची बाईट राहिली घ्यायची. भाऊ, तुम्ही कबड्डीच्या इथं आला, कसं वाटून राहिलं?
चार प्लेअर आणले, चार प्लेअर आणले गळ्यानं खात्यानं.
भाऊ, तुमची टीम आहे का भाऊ?
हो, शंभर शंभर टीम आहे. टीमीचं नाव
खूप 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 प्लेअर.
टीमीचं नाव टीमीचं नाव.
कोच ना रे आमचे टोपकी.
व्हिडिओ काढून आलो तुमचा, आता अपलोड करतो. kabaddi पाहिले आलेले व्यक्तिमत्व एकदम शिवसेना उबाठा गटाचे उत्कृष्ट उमेदवार.
आज इथे kabaddi सामना आहे नालवाडा येथे, नालवाडा बेलोरा या गावामध्ये आणि खूप साऱ्या टीमा उतरलेल्या आहेत. जोरजोरात दणकेबाज kabaddi सामने होणार आहे नालवाडा या गावामध्ये आणि बसस्टॉप आणि नालवाडा या गावाच्या अंतर- शंभर मीटर अंतरावर kabaddi सामने होणार आहे. तर थोड्या
खूप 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 दिवसानंतर श्रीकांत भाऊचं स्वागत आपल्या युट्यूब चॅनलमध्ये झालेलं आहे. इथून पाच वर्ष अगोदर श्रीकांत भाऊन आपला व्हिडिओ बनवला होता आपण त्यांचा. आज त्या पाच वर्षानंतर श्रीकांत भाऊ आपल्याला भेटलेले आहेत.
ठीक आहे, ठीक आहे.
हा. मुंबई रिटर्न श्रीकांत भाऊ.
वेलोराचे आन बान शान प्रज्वल दादा यांचं ग्राउंडवर काय हार्दिक स्वागत. खूप मोठे रील स्टार आहेत ते. त्यांच्या कृपेनं आम्ही पण मोठे होत आहोत. अं, त्यांचा आशीर्वाद असाच आमच्या पाठीशी राहो.
अरे बाबा.
बाळा स्टेज.
खूप उत्कृष्ट असे दणदणीत सामने नालवाडा या वस्तीमध्ये, नालवाडा दाल नालवाडा वस्तीमध्ये असे दणदणीत kabaddi या सामने बनवलेले आहे.
धंद्याचे जय जय गुणवंता.
अँकरिंग करत आहेत आपले सार्थक भाऊ, दीप भाऊ खांडेकर तसेच परिमल भाऊ इथे उपस्थित आहेत.
इथं इथं ये, इथं.
एक नंबर रे बाबा.
नमस्कार.
हा, नमस्कार. थांब, दोन शब्द बोल.
दोन शब्द.
तर भाऊ दोन शब्द बोलणार आहात.
तर आमच्या गावामध्ये कबड्डीचे दणदणीत सामने आयोजित करण्यात आलेले आहे. तरी सर्व खेळाडूंनी लवकरात लवकर येण्याची कृपा करावी ही नम्र विनंती.
आज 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 फायनल मॅच आहे की अं, सध्या हे चालू आहे?
कट ऑफ आहे, उद्या सकाळी फायनल होणार आहे.
उद्या सकाळी फायनल राहणार आहे. <clears throat> बरं बरं ठीक आहे. किती दिवस चालणार आहेत आपले सामने?
हे सामने उद्या फायनल होणार आहे, उद्यापर्यंत चालणार आहे.
उद्या खतम होणार समजा, है ना? कि- किती कोणत्या कोणत्या गावच्या टीमा उतरल्या आपली इथं?
अं, बार्शी टाकळी, टोंगळेफोडी आणि अमरावती, अधिक युपी, अधिक अमराई, खूप ठिकाणचे आहेत.
हा. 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 हा.
खूप ठिकाणच्या टीम आलेल्या आहेत. पंचवीस तीस टीम आलेल्या आहेत. आम्हाला समजत नाही कोणत्या टीमीचे आता काय खेळ सामने कोणते कोणते लावा होतं.
अच्छा अच्छा.
आम्हाला समजत नाही आहे.
हो काय?
आम्ही कन्फ्युज आहोत सध्या.
हो हो.
तर अं, आमचे मंडळातले कार्यकर्ते तिकडे डिस्कशन करायला गेलेले आहेत.
हो, खूप साऱ्या अशा टीमा नालवाड्यामध्ये अ, या ग्राउंडवर उतरलेल्या आहेत. असदपूरचे पण आलेले आहेत. त्याच्यानंतर हे आपले दादा, यांच्यासोबत दोन शब्द बोला. यांचं नियोजन कसं आहे, दोन शब्द सांगतील.
नियोजन व्यवस्थित आहे सर्व काम, पाणी, जेवणाची सर्व सुविधा आहे.
हा हा.
तुम्ही या आणि खेळा.
हा. हा.
आणि पहिलं, दुसरं, तिसरं चार बक्षीस आहे.
हा.
कोणचंही घेऊन जा.
हम्म.
पण नालवाडा येथे जे बाहेर आलेल्या टीमांना झोपण्याची, खाण्याची आणि राहायची सुद्धा सोय आहे.
हा हा.
कोण्या गोष्टीचा काही त्रास नाही.
हम्म.
या, व्यवस्थित गेम खेळा आणि आपल्या आपल्या घरी बस बक्षीस घेऊन जा.
ठीक आहे, धन्यवाद दादा. खूप चांगलं असं व्यवस्थापन नालवाडा इथल्या मंडळांनी केलेलं आहे. गावस्थांचा खूप खूप असा सहयोग लाभलेला आहे. हे नालवाडा येथील असे इकडून या भाऊ तुम्ही, नालवाडा येथील प्रथमेश खांडेकर हे दोन शब्द सांगतील. जे के कंपनीचे ऑनर आहेत. हा भाऊ, कसं आहे नियोजन नियोजन काय आहे, कसं किती टीमा गिमा किती? हा सांगा.
उद्यापर्यंत आमची फायनल झाली पाहिजे अशी आमची मंडळाची इच्छा आहे.
हो. हो.
तरी आम्हाला जेव्हा खावा टेन्शन नाही, गप भात आहे, वांग्याची भाजी, वरण भात, गप गप शिरा सबन आहे आपली व्यवस्था.
हो. हो.
तर असे आमचे नियोजन आहे. तरी मंडळ आम्हाला सरकार करावं इच्छा आहे आमची.
हो. हो हो. बरं बरं ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद भाऊ, तुम्ही दोन शब्द सांगितलेले आहेत.
तोपर्यंत एक मी गाणं गाणार आहे.
निखिल चव्हाण आले काय माहीत.
दोन्ही पाहिजे.
काय
हा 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 निकेल घेतो ना, थांब ना.
निखिल चव्हाण आपल्या टीमचा प्रवेश निश्चित करा लवकरात लवकर. एवढं आम्हाला वाटलं टीव्हीवरच आलो पाहिजे आम्ही जरा जे उद्या नाही बाबूदाले घ्या मागा ते त्याच्या इकडे मारा एक कॅमेरा. खेळ म्हणा kabaddi अभिमानाने.
अरे अरे बाप, स्पेशल माणसं आले भाऊ इथं कोपऱ्यात बसले थंडीचे,
हॅलो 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 हॅलो.
गोल गोल हसून राहिले. हॅलो, आवाज दिला.
पंचकृषीतील लोक इथे उपस्थित आहेत. ओ थोडा आवाज वाढवा रे. आणि आपल्याला कळू इच्छितो, आणि नव्याने चालू झालेल्या आपल्या येथील बेलोरा येथील प्रज्वल भाऊ धुळे यांचा शोभा इव्हेंट
हे काय लाल त्याच्यात
खूपच असं परफेक्ट असं नियोजन करतात ते.
टकाटक टकाटक.
तर कोणाचा सुद्धा शुभविवाह असल्यास, कोणताही शुभ कार्य असल्यास यांना तुम्ही संपर्क साधा. टकाटक टकाटक टकाटक. आणि
नालवाडे चमू लवकरात लवकर ग्राउंडवर हजर होतील.
बाळाभाऊ कॉम्प्लिमेंटरी वाले
प्रज्वल भाऊचे स्वागत, प्रज्वल भाऊचे स्वागत तेजस भाऊ करतील.
खूप उत्कृष्ट.
त्यांना फॉलो करा आणि त्यांचा जो शोभा
लवकर टीम मला.
त्यांचा व्हिडिओ कमी खर्चात फुल माहोल आणि काम टकाटक. बरोबर लिहिता.
माटरगावचे चमू नालवाडा प्लेअरवर चढाई करताना अशी उत्कृष्ट अशी kabaddi दाखवत आहेत आपल्याला. चांगल्या प्रकारे kabaddi. वा रे वा, इसको बोलते शेर. एक नंबरचे प्लेअर अनिल काका, काय टीम आहे तुमची हो.
जमाई चला याला पकडा रे चांगला हात. हा हा नालवाड्याचा तेजस खांडेकर त्यांना पंधरा रुपये देत आहेत. चला एक फोटो घेऊन जा. पंधरा रुपयाची बोली होती आपली, ट्रॉफीची नव्हती, ट्रॉफीची बोलत होती आपली. यश खांडेकर, तुम्ही दादागिरी करू नका ग्राउंडवर. यश खांडेकर पोलीस, हा नाहीतर पोलिसाची गाडी बोलवेन मग म्हणतात काय झालं. पंधरा रुपये घेऊन जा सामना आल्यावर तुमचा. आलेल्या टीमी टीमांनी आपला प्रवेश लवकरात लवकर निश्चित करून घ्यावा, कारण की आपल्याला हे सामने झाल्यावर.
यांचं आपल्या ग्राउंडवर हार्दिक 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 स्वागत. आणि पियुष केवायसी, लाडक्या बहीण योजनेचे भाऊ केवायसी करून घ्या, गप्पाल पैसे येऊन राहिले.
हम्म.
यश बाबू यश खांडेकर अतिशय सुंदर अशी रेड करताना डायरेक्ट अंदर, डायरेक्ट बाहेर. अरे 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 वा, अरे वा, या खेळाडू बनणार आहे तो समोर रोहन खांडेकर. अनिल खांडेकर नाव एकदम टोकावर नेतो म्हणते आणि वरून खाली पडून देतो म्हणते. अतिशय सुंदर अशी रेड माटरगावच्या खेळाडूची, उजवीकडून डावीकडे आणि डावीकडून उजवीकडे आणि उजवीने डावीने आणि ताकद लावून आला तो. आणि अतिशय असा खूप मेहनत घेतलेली खिलाडी आहे तो.
गट्ट्या भाऊ आले आता.
हा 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 नालवाड्याचा वाघ अतिशय सुंदर अशी रेड करत आहे, कारण की बोला. अरे.